एकच निर्धार, बौद्ध आमदार. एकच निर्धार, बौद्ध आमदार. एकच निर्धार, बौद्ध आमदार. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
यांना दिलं तरी फक्त उमेदवार आमचा पाहिजे. जे भीमवाला उमेदवार द्या की त्याच्या पाठीमागं बौद्ध, त्याच्या पाठीमागं महार, त्याच्या पाठीमागं जय भीम हा शब्द आला पाहिजे. असा उमेदवार तुम्ही कुणीही आम्हाला द्या. तुम्ही दगड जरी दिला तरी आम्ही तो दगड निवडून आणणार, एवढी या ठिकाणी ठामपणे तुमच्या जीवावरती आम्ही या ठिकाणी फलटणचे स्थानिक राजकीय नेते आहेत त्यांना शब्द देतोय. आणि हा जो आज पहिला दिवस आहे की त्या पहिल्या दिवसामध्ये आपण पहिल्यांदा विडणी केली, त्यानंतर पिपरत केलं, पिपरत नंतर हे तिसरं गाव आपलं बरड आहे, यानंतर पुढे पुढेही आम्ही जाणार आहे. परंतु याच्यावरती आम्ही थांबणार नाही. एक आमची शिस्त कमिटी आहे, आमचे मार्गदर्शक दत्ता सर रायवळे असतील, सुधीर रायवळे असतील, सर असतील, त्यानंतर मोरे साहेब असतील, आम्ही सर्व तरुण या ठिकाणी याच्या या लढ्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि त्या लढ्यामध्ये आपणही आमच्या बरोबरीने खांद्याला खांदा, पाठीमागे नाही, खांद्याला खांदा लावून आमच्या बरोबरीने तुम्ही आपल्या जातीसाठी, आपल्या हक्कासाठी तुम्ही पुढे याल, एवढी या ठिकाणी मी शाश्वती देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
येईल का? इतर जातीची गरज शंभर टक्के पडणार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, शंभर टक्के गरज पडणार आहे, तीही आपण गोष्ट करणार आहे. पण इतर जातींच्या बरोबर जाण्यासाठी आधी आपल्याला आपली ताकद दाखवावी लागणार आहे. त्याच्यासाठी एक मेळावा घ्यायचा आहे आणि मेळाव्यामध्ये मोठी ताकद दाखवायची. ती ताकद घेऊनच आपण पुढे जाणार आहे. एकही समाज सोडणार नाही. अठ्ठावन्न जाती आपल्या समाजात आहेत, अठ्ठावन्न जातींना घेऊन त्याचबरोबर माळी सगळे समाज घेऊन जाणार आहे आपण. त्याच्यासाठी ही जी सगळी यंत्रणा आहे ही सगळी यंत्रणा उभी आहे. त्याच्यामध्ये आम्हीच फक्त तरुणच मंडळी आम्ही ये नाही पुढे, तर आमच्या बरोबर जे ज्येष्ठ आहेत ज्यांना आपल्या आयुष्याचं रान समाजासाठी केलं, एकही रुपयाची किंमत न मोजता ज्यांना समाज उभा करण्यासाठी, समाज पेटवण्यासाठी आणि समाजामध्ये तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचणी आल्या त्या त्या ठिकाणी उभं राहण्याचं ज्यांना काम केलं असेल तर ही सगळी मंडळी आहेत. मग सगळ्यांचं म्हणणं आलं की आपण तरुण आणि ही सगळी ज्येष्ठ एकत्र जाऊ आणि तालुक्यापुढे उभं राहू आणि तालुक्यातल्या आपल्या लोकांना आव्हान करू की बाबा असं असं आपलं ठरलंय, आता आपल्याला आमदार शंभर टक्के द्यायचा आहे. त्याच्यामुळं आता बिलकुल
आपण कशासाठी ही तेरा तारखेपासून हे मंगळवार पेठेतील सर्व कार्यकर्ते म्हणजे सर्व गटाचे आहेत, राजकीय आहेत, हे सगळ्यांनी गटतट सोडून हे सगळे एकत्र झालेत. म्हणजे ह्याच्यात त्यांनी राजकीय दृष्टिकोन किंवा ह्यांच्यावरती दबाव असं काही ठेवलेलं नाही. व्यक्ती स्वतंत्र आहे. आणि मी सगळ्या साखरवाड्यातील बौद्ध बांधवांना अशी विनंती करतो की आपण हे जे आम्ही सगळे एकत्र जमलोय आणि आपल्याला बौद्ध धर्माचाच उमेदवार पाहिजे, तो कुठला? कोरेगाव आणि फलटण मतदारसंघातला. या कोरेगाव आणि फलटण मतदारसंघातली कोणतीही बौद्ध समाजाची व्यक्ती कोणत्याही राजकीय पक्षाने दिली तरी आपल्याला चालेल. यासाठी आपण इथं आम्ही जमलेलो आहोत. आपल्या शेजारी पाजारी जे गाव असतील.
आला पाहिजे, जेणेकरून आपल्या खेड्यातल्या माणसांच्या समस्या काय एकत्र येताना किंवा अजूनपर्यंत राजकीय किंवा अजून कॉन्ट्रॅक्टर असतील, राजकीय पदं असतील भोगलेले असतील किंवा अजून कुठले सदस्य असतील ग्रामपंचायत, ह्यांना कुठं अडचणी न येता किंवा आपण समाज म्हणून एकत्र येऊन आपल्या समाजाला न्याय कसा मिळेल याच्यासाठी आपण एकत्र असं एक चर्चा स्वरूप म्हणून आता एक प्राथमिक फेरी करत आहे. आणि.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले.
घडणार नाही असं घडून आणलं, महिलाच दुःख माझ्या भीमान जाणलं. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाच दुःख माझ्या भीमान जाणलं. गेलो तुमच्या वाट्यात चुल आणि मूल.
H K style, H K style,
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पावरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाच दुःख माझ्या भीमान जाणलं. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाच दुःख माझ्या भीमान जाणलं. गेलो तुमच्या वाट्यात चुल आणि मूल.
H K style, H K style.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल.